हाय, हॅलो, नमस्कार. मी ज्योती बरकडे आपल्या सर्वांचे माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आहे अक्षय तृतीया आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा दिवस खूप शुभ मानला जातो, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त हा आजच्या दिवशी असतो आणि त्याचबरोबर आजच्या दिवशी भरपूर शुभकार्य आपण करू शकतो. गृहप्रवेश करू शकतो, नवीन शॉपचं उद्घाटन करू शकतो, गाडी घेऊ शकतो, म्हणजे बरेच कार्य आपण या दिवशी करू शकतो. मुळातच अक्षय या शब्दाचा अर्थच असा आहे की कधीही न क्षय होणारा. क्षय म्हणजे कधीही न संपणारा किंवा एखादी गोष्ट कायम आपल्याजवळ राहणारी. म्हणूनच या दिवशी लोक सोने, चांदी, वेगवेगळ्या गोष्टी खरेदी करतात. तर आजच्या या शुभ दिवशी आपण पण एक देवघर आणलेला आहे आणि त्याची स्थापना करणार आहे. तर देवघर मी कालच आणलेलं आहे. काल गुरुवार होता ना, कालचा पण दिवस चांगलाच होता, पण आजच्या दिवशी त्याची स्थापना करणार आहे. आणि मागं पण मी एक मिनी ब्लॉग केलेला बघा, त्याच्यात मी सांगितलेलं होतं की आम्ही देवघर सिलेक्ट केलेलं आहे. सिलेक्ट म्हणजे आम्हाला जशी डिझाईन पाहिजे तशी आम्ही त्यांना सांगितली आणि त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला बनवून दिलेलं आहे. तर मी तुम्हाला आमचं देवघर पण दाखवणार आहे आणि त्याची स्थापना कशी करते, त्याचबरोबर आज अक्षय तृतीयेची पण पूजा मी मांडणार आहे. ती पूजा कशी मांडते, त्याचे महत्त्व काय हे पण मी तुम्हाला सांगणार आहे.
तर मैत्रिणींनो, फायनली हे आहे आपलं देवघर आणि खूप दिवसानंतर माझी स्वामींनी इच्छा पूर्ण केली आणि मला छान असं देवघर मिळालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, हे वरती जे आहे ते शुभ ओम लाभ लिहिलेलं आहे, त्याचबरोबर खाली श्री स्वामी समर्थ लिहिलेलं आहे आणि दोन्ही बाजूला आपण गजलक्ष्मी करायला सांगितल्या होत्या त्यांना. त्याचबरोबर स्वामी समर्थ केंद्रानुसार देवघराला पाच पायऱ्या असाव्यात म्हणून मग मी त्यांना पाच पायऱ्या करायला सांगितल्या होत्या. आणि हे बघू शकता खाली दोन ड्रावर आहेत, जेणेकरून आपले मोठे ड्रावर, ते जेणेकरून आपले सर्व पूजेचं साहित्य त्याच्यामध्ये बसू शकतं. त्याचबरोबर देवघरातील सर्वात माझा आवडीचा पार्ट म्हणजे हा पार्ट आहे. ही डिझाईन मला खूपच आवडलेली आहे आणि जेव्हा याच्यामध्ये लाईट लागते तेव्हा देवघर एवढं सुंदर दिसतं. त्याचबरोबर दोन्ही साईडच्या ज्या डिझाईन आहेत त्याच्यामध्ये स्वस्तिक काढून घेतलेला आहे मी. आणि फायनली आपल्या देवघराची स्थापना झालेली आहे आणि स्वामींनी एक सुंदर असं माझं स्वप्न पूर्ण केलेलं आहे असं मला वाटतं आहे, कारण खूप दिवसापासून माझं एक स्वप्न होतं की मला मोठंसं देवघर घ्यायचं होतं आणि जसं मला पाहिजे होतं तसं देवघर मला मिळालेलं आहे, त्यामुळे मी खरंच खूप खुश आहे. त्याचबरोबर इथं माझी आता देवपूजा करायची चाललेली आहे. सर्व देव मी व्यवस्थित धुवून वगैरे स्वच्छ केलेले आहेत आणि देवघरात असे व्यवस्थित पायरीनुसार मांडलेले आहेत. आणि इथं मी आपल्या कुलदेवतेचं प्रतीक म्हणून कलशची स्थापना केलेली आहे. हा कलश ॲक्च्युली उजव्या बाजूला मी स्थापित केलेला आहे, पण ते कॅमेरा फ्रंट कॅमेरा सुरू असल्यामुळे ते उलटं दिसत आहे.
अगोदरचं माझं जे देवघर होतं ते खूप छोटं होतं, तुम्ही बघितलं असेल अगोदरच्या व्हिडिओमध्ये, आणि त्यामुळे देव त्याच्यामध्ये व्यवस्थित बसत नव्हते आणि आपले जे टाक आहेत कुलदेवतेचे वगैरे ते मला असे उभे ठेवता येत नव्हते. त्यामुळे माझं खूप दिवसापासून चाललेलं देवघर आणायचं मोठं आणि ते पण पायरीनुसार घ्यायचं होतं मला. आणि जसं देवघर मला पाहिजे होतं तसं मला मिळालेलं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही देवपूजा झालेली आहे माझी. त्याचबरोबर आपल्या सर्व देवांची नवीन देवघरात स्थापना पण झालेली आहे. नवीन देवघरात देवपूजा करताना माझं मन अगदी प्रसन्न झालेलं आहे. कसं असतं ना, आपल्या घरात एखादी नवीन वस्तू आली ना, ती लहान छोटी असो किंवा मोठी असो, लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच खूप आनंद होतो आणि घरातलं वातावरण पण एकदम बदलून जातं. तसंच काहीसं इथं आमच्या घरात झालेलं आहे. आमच्या घरातल्या सर्वांनाच हे देवघर खूप आवडलेलं आहे. आणि इथं माझी आता देवपूजा पूर्ण झालेली आहे, पण मी रांगोळी काढायला विसरलेली होती, त्यामुळे एक छोटीशी रांगोळी मी इथं काढून घेत आहे. फायनली अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्या देवघराची स्थापना झालेली आहे. आणि हा जो व्लॉग आहे तो अक्षय तृतीयेच्या दिवशीचा आहे, पण मध्ये थोडंसं गावाला येणं जाणं झालं, त्याचबरोबर गावाला गेल्यानंतर या पाहुण्यांकडे जा, त्या पाहुण्यांकडे जा, त्याचबरोबर देवदर्शन वगैरे, त्यामुळे मला एडिटिंगला वेळच नाही भेटला आणि खूप लेट झाला हा व्लॉग पोस्ट करण्यासाठी, तर त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची माफी मागते. त्याचबरोबर आपलं हे नवीन देवघर तुम्हा सर्वांना कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर फायनली हा लुक आहे बघा आपल्या देवघराचा, कसा वाटतोय तुम्हाला?
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः.
देवघराची स्थापना झाल्यानंतर मग मी अक्षय तृतीयेची पूजा मांडून घेतली. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवीची एकत्रित पूजा केली जाते. त्यामुळे मी इथं भगवान विष्णूचा म्हणजेच सत्यनारायणचा फोटो आणि लक्ष्मीचा फोटो एकत्रित मांडून त्याची पूजा केलेली आहे. त्याचबरोबर कलशाची स्थापना केलेली आहे, पैसे आणि चांदीचे वस्तू त्याची पण पूजा केलेली आहे. आणि या दिवसापासून आमच्याकडे म्हणतात की आंब्याला पाड लागतो म्हणजे, आणि आंबे पण खायला सुरुवात करतात, त्याच्यामुळे मग मी इथं आंब्याची पण पूजा केलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला तर माहितीच आहे की जिथं भगवान विष्णूंची पूजा केली जाते तिथं माता लक्ष्मी वास्तव्य करते, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी ही पूजा सर्वांनी केली पाहिजे.
आणि जेवणासाठी आज मी बनवलेले आहे पुरणपोळी, आमरस, कटाची आमटी, कुरडई आणि भात. मला पुरणपोळी आणि आमरस खूप आवडते. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी.